आणि मला आनंद आहे की देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब, आज आपण मन की बात ऐकली असेल, 124वा आजचा मन की बातचा एपिसोड होता. परंतु त्या मन की बातमध्ये सगळं पाहिल्यानंतर आपल्या देशाचे प्रधानमंत्री कशा पद्धतीने कन्स्ट्रक्टिव्ह काम करत आहेत, उत्तम काम करत आहेत की महिलांपासून, युवकांपासून, स्पोर्ट्समनपासून, गरिबापासून, विद्यार्थ्यांपासून सगळ्यांना काही ना काही आपल्या जिल्हा स्तरावर काम करणं, इतकं एम्प्लॉयबल करण्यासंदर्भामध्ये जी भावना आहे ती खरोखर प्रशंसनीय आहे. आणि म्हणून मोदी साहेबांना मी हॅट्सऑफ करतो. एक चांगलं नेतृत्व या देशाला आम्हाला मिळालं आहे. त्या नेतृत्वाखाली देश आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे चाललेला आहे. आजच्या वृत्तपत्रामधली बातमी आहे की जागतिक स्तरावर पॉप्युलॅरिटी कोणाची असेल तर मोदी साहेबांनी सगळ्यांना मागे टाकत एक नंबरला मोदी साहेब आहेत, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि ट्रम्प 5 नंबरच्या खाली गेले. आता ट्रम्पचं मला काय बोलायचं नाही, पण आपण एक नंबरच्या पुढे गेलो अशी परिस्थिती आहे. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कामाने, आपल्या नेतृत्वाने आणि आपल्या एकंदरीत समाज उपयोगी राजकीय यश मिळतच आहे. राजकीय यश मिळतं कशाकरता मिळतं आहे, तर चांगलं काम समाजाप्रती आपण करतो म्हणून लोक भरभरून मतं मिळतात भाजपाला, हे जर मी म्हणतो चुकी धरून आहे. आणि त्यामुळे हे करत असताना आमची अपेक्षा एवढीच आहे की गुणवंत विद्यार्थी हा देशाचा आगामी काळातला आधारस्तंभ राहणार आहे. आम्हा सर्वांची भावना आहे की मराठवाड्यामध्ये गुणवत्तेची कमतरता नाही आहे, मराठवाड्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांची कमतरता नाही आहे. थोडं प्रोत्साहन, थोडं त्याच्या पाठीवर हात देणं आणि त्याला सांगायचं तू आगे बढ़, हम तुम्हारे साथ है, हे त्याला आपल्याला सांगितलं. मला खात्री आहे की तो कमी पडणार नाही, कमी राहणार नाही. शैक्षणिक वातावरण चांगलं आहे. आपण अनेक वेळा जे पाहतो ते एक 10-20% सोडून घेऊ आपण, तर तेच जे काही पाहतो ते सर्व सगळं बिघडलेलं आहे असं जर कोणी म्हणत तर चुकीचं आहे. देशामध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घडत आहेत, देशामध्ये बऱ्याचशा पॉझिटिव्ह गोष्टी घडत आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगली कामं करणारी प्रत्येक क्षेत्रात लोक आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आज पुढे चाललेला आहे. देशामधली जी डिफेन्सची आपली जी कॅपॅसिटी आहे ही आज एवढी वाढलेली आहे की पाकिस्तानसारख्या देशाला धडा शिकवण्याचं काम भारतात बसून आपण करू शकतो, आपण हे पाहिलेलं आहे. त्यामुळे आपल्याकडे कमतरता नाही, आपल्याकडे जर चांगलं चाललेलं आहे, आपला अंतराळवीर, आपल्या देशातला अंतराळवीर हा बाहेर जातो अंतराळामध्ये, हे आपण अनुभवलेलं आहे. काय कमी आहे आपल्याकडे? कमतरता कुठल्याच गोष्टीची नाही आहे, फक्त कॉन्फिडन्स आवश्यक आहे. आणि मराठवाड्यातल्या आमच्या मुलांना आत्मविश्वास अधिक वाढवता आला पाहिजे आपल्याला, ही काळाची गरज आहे. स्पर्धेमध्ये आहे का? मुंबई आहे, पुणे आहे, मोठी शहरं आहेत. आपल्याला वाटतं की आपण कमी पडतोय का, आपली गुणवत्ता काही कमी पडेल का, कॉन्फिडन्समध्ये आम्ही कमी पडतो होतं. बऱ्याचशा वेळेस आम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिकलो नाही, आम्ही इतर माध्यमामध्ये शिकलो, असंही मनामध्ये येतं. मुंबईचा मुलगा फाडफाड इतर लँग्वेजमध्ये बोलतो, आम्ही बोलू शकू का? अशा प्रकारची एकंदरीत न्यूनगंड आपल्या मुलांच्या मनामध्ये असतो, तो दूर करण्याचं काम अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून मला वाटतं की निरंतर आपण केला पाहिजे.